ही स्टोरी आहे ना माझ्या माहेरचीच आहे. ॲक्च्युली मी तिकडेच राहत होती पहिले, पण तो एरिया कसा होता मॉमेडियन लोकांचा आणि म्हणजे मस्जिद वगैरे भरपूर तिकडे, देवाचं कुराण वगैरे ते सगळं भरपूर वाचायचे, नमाज अजान वगैरे भरपूर व्हायची. मग ती जागा खूप पाक होती, म्हणजे जेवढं आम्हाला माहीत आहे तेवढं. नंतर तिकडे म्हणजे सगळं म्हणजे असं चांगलं चांगलं सगळं म्हणजे ठीक वस्ती विस्ती म्हणजे अशी होती ना, सगळं मॉमेडियन होते. आमचे 4-5 रूम होते जे आम्ही म्हणजे एक साऊथ इंडियन होते, एक आम्ही मराठी लोक होते आणि दुसरं एक गुजराती होती, भैया होते, म्हणजे असं होतं. पण आम्ही सगळं असं नॉर्मल मिसळूनच राहत होतो, असं काय आमचं कधी भांडण नाही आणि काहीच नाही. खूप चांगलं म्हणजे असं खूप होतं. पण तो एरिया जो होता प्रॉपरली सगळं मॉमेडियन लोकांचं होतं. आणि झालं असं ना की तिकडे म्हणजे मस्जिद जी होती ती खूप पाक होती आणि ते तिकडे Jin जे होतं ते त्यांचा वावरणं होतं, तिकडे यायचे ते. आणि कसं माहिती आहे का, आता हा शब्द मी वापरला आहे, पण त्याच्यानंतर पुढे मी ह्याला फक्त जे नावानेच बोलणार, कारण सारखं सारखं ते नावाने बोललात ना की त्यांची शक्ती वाढते, म्हणून ते नाव कधी काढत नाही जास्त. तर जे मी जे बोलेल, मग ते जे होते ना ते तिकडे यायचे आणि तिकडचे मौलाना वगैरे होते माझे मावशीचे, म्हणजे बोलायचे विलायचे जास्त असं, तर ते सांगायचे आम्हाला गोष्टी गोष्टी असं, तर ते लोकांना सांगायचे. पण मी असं आपल्या गपचूप लहान होते तर मी आपली ऐकायची त्यांच्यामध्ये बसून बसून. तर ते Jin जे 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 होते ते यायचे, नमाज वगैरे पडायचे, ते अशी फेरी पण मारायचे एरियामध्ये. पण जेव्हा ते फेरी मारायचे ना, ते एक वेगळं परफ्यूम आणि वेगळं सुगंध असायचं की जे 1.5 तास 2 तासपर्यंत जायचं नाही, कारण ते खूप पाक होतं. जे ते जे जे होतं ते खूप पाक, म्हणजे ते असं काहीच नाही त्यांचं, ते काही कोणाला त्रास देत नाही आणि काहीच नाही. याच्यामध्ये पण एक दोन असतात, ते चांगले पण असतात आणि वाईट पण असतात. पण ते जे मस्जिदमध्ये एंट्री करतात ना ते खूप पाक असतात. मग ते असं फिरायचे फिरायचे आणि कसं माहिती आहे का, त्यांना कोणी बघितलं किंवा हे केलं की हां हे असं आहे, तर ते त्यांना नाही आवडत, त्यांना नाही आवडत ते. ते आमच्याकडे मौलाना होते ना, ते आम्हाला सगळं असं माहिती माहिती माझ्या मावशी वगैरे ते बसायचे, ते त्यांना असं माहिती वगैरे द्यायचे. आम्ही तर लहान, आम्हाला काय हे नाही, पण त्यांना द्यायचे की ते हे लोक घरचे डिस्कस करायचे, तर मी गपचूपला ऐकून घ्यायची आणि मी आपलं सगळं मनामध्ये <laughs> ठेवायची. आणि आता जेव्हा मला भेटलं असं हा सांगायला, तर मग मी आपल्याला सांगते. आणि असं गावी पण असं गप्पा गोष्टीमध्ये मी सांगायची आपली. तर आता मी बोले हे सांग तुम्हाला तुमच्यापर्यंत पण पोहोचायला पाहिजे म्हणून मी आपल्याला सांगते. मग नंतर हे सगळं असं म्हणजे घडत राहिला. मग एके दिवशी काय झालं, फिरताना म्हणजे भरपूर लोकांनी असं बघितलं आहे की ते असं व्हाईट ड्रेसमध्ये असं नॉर्मल असे दिसायचे आणि खूप नॉर्मल असं फिरायचे रात्रीचे. दिसताला दिसायचे तर नाही असं, पण ते एक भास व्हायचं की हां म्हणजे ते आले म्हणून. मग असं भास व्हायचं की हां ते आले दुपारच्या वेळी, असं काय यायचं. मग एकदा काय झालं, आता ते नॉर्मल माहीत नाही ते काय होतं, ते जे होतं की कोणतं काय माहीत नाही, पण ते बहुतेक बोलतात की ते रात्रीचे पण आमच्याकडे फिरत होते. तर मी ना जॉबला होती ना, तर एकदा काय झालं, मी जॉबवरून येऊन मी आपली झोपली नॉर्मली. पण ना झालं असं की एक आमच्या इकडे बाजूला जे होतं ना, तर त्यांनी काय केलं, त्यांनी रात्री नाईट शिफ्ट करून ते असं म्हणजे संध्याकाळी जाऊन ते रात्री 2 वाजता का 3 वाजता घरी येत होते. तर त्यांनी बघितलं की माझ्या दारावरती मी बसली आहे. तर ते मी बसली आहे, तर ते असं पण नाही की ते खोटं बोलू शकतात माणसं, कारण काय ते त्यांना ओळखते आम्ही चांगलं, ते कधी खोटं नाही बोलणार, हे पण मला माहिती आहे. आणि त्यांना असं काहीतरी भास झाला आमच्या दारावरती आणि ते काहीतरी बडबड बडबड केले आणि मग गेले. पण माझी मावशी जागी होती, मी पण जागी होती. अरे कोण बडबड करताय, मी असं एवढं हे केलं, इग्नोर केला, कोण बडबड केलं ऐकलं आणि हे केलं, मग गेलं. मग सॅटर्डे होतं, मी झोपले आणि मग संडे आला. मग मी आरामात उठली 10 वाजता झोपून. मग नंतर बघते तर ते आले घरी, मला बोलायला लागले की घरी आले आणि माझी मावशी सांगायला लागले, काय हो मी काल ही बाहेर बसलेली रात्रीची 2 वाजता, केस असं मोकळं करून, मी तिला बोललं की का बसली आहे बाळा, का बसली बाहेर, तर हिने मला किती शिव्या घातल्या आणि मला हे केलं. माझी मावशी बोलते किती वाजता, बोलते 2-1:30 वाजता. बोलली ही कामावरनं दमून आली तर ती जी झोपली, जेवली आणि जी झोपली तर ती TV पण तिने बघितलं नाही आणि काय नाही, ती झोपली तर ती दमली तर ती आता 10 वाजता झोपते. उलट मी जागी होते आणि मी TV बघत होती. माझ्या मावशीचं असं उत्तर होता की मी रात्री 2 वाजेपर्यंत मी TV बघत होती करून, आणि प्रश्नच नाही आहे की ती खालती उतरली किंवा काय आणि ती जाऊन बाहेर बसणार. नाही बसलेली ती, मी स्वतः बघितलं. मग मी उठली, म्हणजे काय झालं रात्रीचं काय मी खालती उतरली, तसं तसं बोलते तू सांग, तू बसलेली नाही काय बाहेर बसलेली की नाही. म्हणजे मी का बाहेर बसू, बोलते हां तू बसलेली की नाही सांग खरं सांग. म्हणजे नाही बाबा मी नाही बसलेली. मग असं बोलायला लागले तर मला भीती वाटायला लागली, काय मला कोण टॉर्चर करते, म्हणजे मला कोण टच करते, जे माझा वेश घेतला आणि माझ्या दारावरती बाहेर बसला आणि दुसऱ्या माणसाने येऊन विचारलं तर त्याला शिव्या घातलं. मला हा प्रश्न पडला. मी बोले बघायला पाहिजे कोण आहे. आणि असं कसं आहे मी असा भूतावितावरती असं विश्वास असं म्हणजे नव्हता की हां ठीक आहे असणार असणार. मी ऐकायची गोष्ट, ऐकायचं काम करायची, पण मला असा शोध लावायचा की हां बघू आहे की नाही, आहे की नाही, नक्की आहे की नाही असं. मी बोलले हां ठीक आहे बघूया. पण पहिले मी आपल्या स्वतःला हे केलं की बघू की नको, बघू की नको. मी चल बघूया ना, काय फरक पडतो. सगळे एवढं सांगताय की आमच्या या साईडला पण कोणतं ते फिरतो एक माणूस, त्याला डोकं नाही आहे. हे पण स्टोरी होती की आमच्याकडे एक माणूस आहे, तो ट्रॅक आहे, त्याच्यावरती एकट्या जातीचा फिरतो, तो पण इकडे फिरतोय. आणि दुसरी एक बाई आहे, ती पण फिरते. म्हणजे चल बघूया, जरा शोध लावायला पाहिजे, म्हणून मी चल बघूया. तर त्या हिशोबाने मी बोलली माझ्या मावशीला की चल मी आज खालती झोपते एका दिवशी, नेक्स्ट संडेला. मग मी सॅटर्डे आला तर मी बोलली मी चल मी खालतीच झोपते, तू झोप वरती. असं आमचं खालती आणि वरती रूम होतं. ते बोलती का? मी नाही मी झोपते खालती, असू दे. मग मी आपली गादी खालती घेऊन आली आणि मी खालती झोपली. तर जे आमचा दरवाजा होता ना, दरवाजा खालती तशी एक ही होती, फाट होती, म्हणजे तिथून असं दिसत होतं. तिकडे काय होतं, अशी आम्ही एक लाकडी लावायची, काय कारण ते तिकडून उजेड यायचा. बाहेर हे आहे लावायला, म्हणजे बल्ब होता बाहेर, पण ते उजेड यायचा. तर ते लावायचे नॉर्मली, आम्ही रोज लावायचे, पण मी त्या दिवशी नाही लावला. मी अशी ते काढला आणि मी अशी मान अशी करून तिथे अशी बघत होती, कोण येतोय कोण जातोय. पहिले तर मी आपल्या माळ्यावरती बसून आपलं मस्त पहिले पिक्चर बघितलं 1 वाजेपर्यंत. आणि मग मी बोलले, चल मी झाले झोपायला. बोलले ठीक आहे जा झोपायला. मग मी खालती आली, मी बोलले चल बघू आता काय टायमिंग आहे, कोण दिसतंय का मला जरा बघूया. तर मी बसली, बघली, बसते असे वाकून बघते, दिसलं मला, असं नाही आहे माणूस, माणसाचे पाय दिसले, जे काम करून येणारे माणसं दिसले मला, 1ला 1:30ला. मी बोलले हां हां ठीक आहे चालले चालले. मग नंतर ना अचानक आहे ना असं असं वाटलं की कोणतरी दारावरती येऊन बसला व्हाईटमध्ये. तर मला असं, तर मी तर असं पण नाही की मला झोप आली आहे, आणि मी बघायचा असं प्रयत्न करते, मी बोलले कोण बसला बिसला की काय. मी बोलले हा असं का, आता तर मला सगळं दिसत होते माणूस येताना बघितलं मी, एक पॅन्टवाला गेला, एक मुलगा गेला, एक बाई गेली, पण हा मला तर आता का दिसत नाही आहे. मी जरा अशी अशी आता पण मी उठू शकत नाही, मी सगळा अंधार केलेला आणि मला बाहेरची लाईट चालू होती, मोठा बल्ब, तर म्हणून मला दिसत होते सगळे. आता माझं तर सगळं अंधार अंधार आहे. मी बोलले कोण आहे, दिसत का नाही मला, का दिसत नाही? मी बोलले हा कोण दारावरती येऊन मला हे केलं, कारण पूर्ण फाट एकदम मला उजेडच होती ना, येणारा माणूस सगळं दिसतंय मला, सगळं दिसतंय. मी बोलले कोण का दिसत नाही आहे. आणि येऊन असं बसलं ना, ते बरोबर शेफमध्ये असं येऊन बसलं की इकडचं मला उजेड दिसतोय आणि इकडचं दिसतोय, पण मधलाच दिसत नाही आहे मला उजेड. म्हणजे काय हा असं दिसत नाही आहे मला मधला उजेड. मी बोलले काय बघू मी. आणि मग नंतर थोड्या वेळाने मी अशी बघते बघते बघते, मी बोलले काय नक्की, मी मनामध्ये बोलते काय आहे नक्की. हळूच मला ना असे दोन लाईटीसारखे डोळे दिसले असं, ते असे चमकायला लागले. आणि मी पण बघितलं ना, माझी तर अशी एकदम हे झालं ना, पाणी पाणी सुटलं मला. आणि मी बघितलं त्याला, दिसलं मला. आता मी बघते ना, तो मला बघतो. आणि जे आहे ना, जे मी त्याला बघायला लागली ना, तर असे डोळे ना ब्लू झाले, मग व्हायलेट झाले, मग डार्क ब्लू झाले. आणि ते एकदम अशी असं म्हणजे एकदम डोळ्याला असं त्रास द्यायला लागले ना की मी माझे डोळेच बंद व्हायला लागले. मग मी बोलले आता मी, आणि ॲटोमॅटिक माझा आवाजच असं एकदम हे झाला की माझा आवाजच निघत होता. पण मी अशी झोपलेली ना, तर मी जे अशी मान वळली आणि अशी झोपली ना, तर डायरेक्ट मी सकाळीच उठली. आणि सकाळी उठून तर मी कोणाला काहीच नाही सांगितलं, कारण मी सांगणार तर मलाच बोलणार की तू हे शोध लावायला खालती झोपलेली आणि का केलं हे सगळं मला उत्तर द्यावं. मी काहीच नाही बोलली, पण ते मी प्रत्यक्ष बघितलं आहे. म्हणून असं नाही आहे की भूत नाही आहे, भूत आहे. असं आहे की ज्यांना दिसलं की दिसलं. हा हे असं पण बोलणं आहे की राक्षसगणला भूत दिसतात, हे बरोबर आहे. राक्षसगणला भूत दिसतात, मनुष्यगणला नाही दिसत. Devgan ला पण दिसतो की माहीत नाही, पण राक्षसगणला दिसतो हे 100% आहे. आणि माझा गण जे आहे ते राक्षसगण आहे, हे मला माहिती आहे चांगलं. पण राक्षसगणला दिसतो आणि भूताची काय वेळ पण नसते, का भूत कधी पण. आणि हा खूप हॉरेबल तर माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स म्हणजे कधी नको, कारण मी खूप जवळून बघितलं आहे. आणि तेव्हा माझं लग्न पण नव्हतं झालेलं आणि मी खूप लहान वयात होती, पण हे मी एक्सपेरिमेंट लय बेकार आणि लय भारी केलेलं. बाकी काय नाही. मग बघू आता पुढे परत नवीन स्टोरी घेऊन येऊ.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.